महानगरपालिकेची मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीला नोटीस. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमधील पाचही आवारांतील सर्व इमारतींसह मॅफको मार्केटमधील सर्व इमारती धोकादायक स्थितीत असून त्यांचे संरचना परीक्षण करून अहवाल सादर करण्याच्या सूचना नवी मुंबई महापालिकेने APMC बाजार समितीला दिल्या आहेत. बाजार समितीकडून पालिकेकडे पर्यायी जागेची मागणी करण्यात येत आहे. मार्केटचे बांधकाम निकृष्ट झाल्याने अवघ्या काही वर्षातच या इमारती जीर्ण झाल्या. काही ठिकाणी छताचा भाग कोसळू लागला, धक्के तुटले, धक्क्यांच्या वरील भागातील प्लास्टर कोसळू लागले, इमारतीच्या खांबांना तडे जाण्यास सुरुवात झाली. मार्केटमधील इमारती धोकादायक घोषित केल्या. आता फळं, भाजी, धान्य आणि मसाला मार्केटमधील सर्व इमारती देखील जीर्ण होत चालल्या असून त्या धोकादायक स्थितीत आल्या आहेत. त्यामुळे अशा इमारती पडून काही दुर्घटना घडल्यास त्यास नवी मुंबई महापालिका जबाबदार राहणार नाही, अशा सूचना नवी मुंबई महापालिकेने दिल्या आहेत. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.